Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा. सापडलेले अडीच तोळ्याचे सोन्याचे ब्रासलेट केले परत. झोपडपट्टीत राहणाऱ्या निर्मलाबाईचा असाही आदर्श. समाजात आजही माणुसकी जिवंत असून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगणारे सुद्धा स्वाभिमानी असतात. याचाच प्रत्यय नुकताच ढाणकीवासियांना आला आहे. येथील आकाश दिलीप मिटकरे यांच्या जवळपास अडीच तोळ्याचे सोन्याचे ब्रासलेट हे सहा महिन्यांपूर्वी हरवले होते. ते ब्रासलेट टेंभेश्वर नगर झोपडपट्टी येथे राहणाऱ्या निर्मलाबाई साईनाथ झरेवाड यांना टेंभेश्वर नगरपासून गावात येणाऱ्या पांदन रस्त्यावर सापडले. निर्मलाबाई ह्या मनस ह्या मसणजोगी समाजातून येतात. त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची असून त्यांचे पती सुद्धा हयात नाहीत. त्या खेडोपाडी मनी बांगड्या विकून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. जेव्हा अडीच तोळ्याचे सोन्याचे ब्रासलेट सापडले, त्यापासून त्यांची घरची परिस्थिती थोडीफार सुधारली सुद्धा असते. परंतु स्वाभिमानी असणाऱ्या निर्मलाबाई यांनी ते ब्रासलेट ज्याचे आहे त्यांना परत करण्याचा निर्णय घेतला. ढाणकी दर्पण पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजय सल्लेवाड यांच्या माध्यमातून निर्मलाबाई यांनी शहरातील सर्व सराफा व्यावसायिकांना विचारणा केली असता ते ब्रासलेट आकाश दिलीप मिटकरे यांचे आहे असे कळाल्यानंतर आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी ढाणकी पोलीस चौकी येथे ठाणेदार कैलास भगत, इतर कर्मचारी व पत्रकार बांधवांच्या उपस्थितीत ते ब्रासलेट आकाश दिलीप मिटकरे यांना जशास तसे परत करण्यात आले. सदर घटनेहून निर्मलाबाई यांनी समाजासमोर एक आदर्श निर्माण केला. याबद्दल त्यांचे सर्व स्तरावरून स्वागत करण्यात येत आहे. Maharashtra Superfast News साठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.
समाजसेवक लोकांनाही आपण यांना हे केलं पाहिजे. अशा लोकांचा आदर्श लोकांनी ठेवून अ, दुसऱ्यांच्या वस्तूवर आपला हक्क सांगू नये. एक आदर्श मत उदाहरण आहे. बोलायला अ, जातं, पण ती कृतीतून करणं खूप कठीण आहे. आजकाल शंभरची नोट केली तरी नीतिमत्ता माणसाची बदलते. दोन लाखाचं सोनं बघून या ताईंना दिलेलं आहे. हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. त्यांच्या सचोटीचं, त्यांच्यातील अ, संस्काराचं एक अत्युत्तम उदाहरण आहे. त्यांच्या ते त्यांना सुद्धा प्रामाणिकपणाचा प्रत्यय देत पोलिसांना ते कडं आणून आकाश शिरवाड यांना त्यांचं आका- यांना हं, आकाश मिटकरे यांना त्यांचं सोन्याचं कडं परत दिलेलं आहे. या ताईचं करावं तेवढं कौतुक कमी. आम्ही आज पोलिसांना सर्वांच्या स्टाफच्या वतीनं त्यांचं अ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे आणि माझं आव्हान आहे की यांचा एक आदर्श समाजात घेतला पाहिजे. अशा प्रकारे प्रामाणिकपणा लोक पडला आहे आमच्या पोलीस दलात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.